नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मस्त म्हणजे. तर आता मी गावाकडे आलो होतो आणि बघा इकडे आलं की गावाकडे कसं धमाल, एन्जॉय, मस्ती, मजा असते. इकडे आलं की मी नेहमी काय करतो, विहिरीला पोहायला येतो आणि पोहायला आलं की मस्तपैकी कृष्णा, शंभू, दाजी सगळेजण एन्जॉय करतात. पण आज विशेष म्हणजे आज विशेष म्हणजे पूजा पोहणार आहे. कसं वाटतंय ऐकून? तर चला बघूया, चला बघूया आता. पू- ए, पूजा, तू ह्याच्या आधी पोहली होती का जिंदगीत?
नाही.
कधी पोहली नाही? जिंदगीत कधी पोहली नाही का?
नाही.
कधीच पोहली नाही का?
नाही.
पोहलीच नाही का?
नाही.
कवाच नाही का?
आव नाही.
मग लय अवघड आहे का, मग अवघड आहे गाड्या.
ए, पाय पडतोय.
ए गपकी, पाणी उडू नको. तर मग आता हे बघा, इकडं कृष्ण आहे, कृष्णाचा हा स्विमिंग पूल आहे, पाणी उडून तात्या दाजी पण आहे.
एवढी तरी.
तर शूटिंग काढते सुटी. तिकडे बघा पिवडी आणि ताय बसलेली, इकडे शंभू आहे. आता पूजाला काय करणार आहे? अरे थांब की तात्याला, काय आम्ही बोलतोय ना. आता काय करणार होतो मी, काय करणार होतो का ताय?
मामीला नेणार आहेत म्हणा.
हा, तर अं, हिला काय अं, काय तसलं डबडं बिबड्याला काय लावलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिला पोहता तर येत नाही, कपडे तर घातल्यात बघा हिने प्लाझो आणि टी शर्ट, कानातलं काढून ठेवलंय, म्हणलं पडल बिडल काय तरी. हा, ते बोलली तर चला, मग कानातलं पडलं नाही पाहिजे. म्हणजे मी हाय की धरायला, मी हाय की. तर चला आता बघूया अं, काय होतंय, कसं होतंय. हे देवा, ए काय असेल तर देवाकडे हात का माग. हा
काय नाही, देवाच्या मनात असलं तर घेऊन जाईल.
हं, मनात असलं तर हे.
हा, तसं नका म्हणू.
तर अं, चला मित्रांनो, मी इकडे चपल्या सोडतोय. पूजा, तुला काय करायचं माहिती का? सांगतो, ऐकून घे. काहीच नाही करायचं, हिरीत उडी आणायची.
नुसती उडी आणायची.
सांगतो, ह्याच्यात तर बिलकुल बसायच नाही. थांब.
आ, बसायचं.
नाही डुबत ना.
अयो.
थांब थांब. काय तुला काय करायचंय? फक्त ह्याला धरायचंय, ओके?
हा, त्याच्यावर बोजा ठेवायचा आहे.
ह्याच्यावर बोजा ठेवायचंय आणि तुला हो, मी जसं करतोय ना, ह्या- ही ही फक्त पोटाखाली. अरे तुझ्या आईला थांब की, मी सांगतोय काय, तू करतोय काय?
गल गल.
अरे थांब केला का?
ए, मी ढकलन बघा ते सोडून. कृष्णा, सोडून देऊ काय मग?
अरे पाणी खराट लागतंय दाजी,
घेऊ काय खाली ओढून?
खरं.
पाणी खराट लागतंय. बरं मी काय सांगतो तो पूजा, पोटाखाली घ्यायचं तुला, असं घाबरायचं नाही, पोटाखाली घ्यायचं ना, असं पालत पडायचं, ठीक आहे? ओके, चल ये. पोटाखाली घ्यायचंय फक्त. हा हा, ही ही बुडत नसते.
हा, पोटाखाली घ्यायचं काय ते बुडवून देत नाही ते. फक्त हा, फक्त तो हातपाय हलवला नाही हलवलं तरी चालतंय, फक्त ते सटकून द्यायचं नाही पोटाखालनं.
हम्म, ओके, धर, पालत झोप ह्याच्यावर, झोप पालत,
ए, तिला धरा बरं का नीट.
तिला धर, तिला धर.
पालत झोप की.
हा?
अगे पालत झोप की रताळे.
झोप झोप, काय होत नाही.
गार लागतंय.
गारा तुला थिएटर टाकू का ह्याच्यात? म्हणजे सगळे कर ह्याच्या.
हा, बस.
पालत झोप, अगं पालत झोप,
हा, ते- झोप त्याच्यावर, झोप त्याच्यावर. हा हा, झोप झोप झोप, काय नाही. हा, हात पाय हलवायचं. हा, शंभू जा, शंभू जा, शंभू जा, शंभू जा.
पालत झोप, नाही सोडत.
हा, Hello hello hello.
हात पाय हलव. आयो, हिने लय पॅक धरले मला, मला घेऊन जायची बोजा लय लागते रे हिचा. त्याला सोड नको फक्त.
तोंडात जात.
तोंडात जात.
नाहीतर दोघांसकट कार्यक्रम व्हायचा.
ए कृष्णा माग सर.
ओके, हातपाय हलव की सगळं मॅच करायचं का?
ए, गप्प.
ए
कृष्णा येईल सर, कृष्णा येईल सर.
शंभू बापू.
आता ते तिकडे कडे जाऊ नको.
अगं हात सोड की. अहो दाजी मला हे हातच धरला हे नाही, आम्ही कसं पाहू?
पप्पा पप्पा जावा तिकडे, तिकडे जावा, तिकडे जावा.
हा? हे कृष्ण आहे की इथं, ते वळवळ करतोय.
नाही ह्याला तू सोड नको, तू मला सोडलं तर चाल.
हात पाय तू हलव की तुझ्या, तू हात पाय हलव की, हलव की तुझ्या, तू तुझं तू हलव की, नाही पडत ती, पडत पडत नाही.
ह्याने हात धरलाय सोडत नाही, नाही पडत.
हात पाय हलव.
मला सोडलं तरी चालेल, त्याला सोडू नको.
हा हा त्याला सोडू नको, त्याला सोडलं तर पडशील.
हा खालना धर, खालना धर ह्याला.
हा
हा अगं ह्याला धर ग, भीतीचा कान फाडील लावून एक.
ए, ते ह्याला कृष्णाला द्या ना.
हा खाली धर, खाली धर.
हा काय नाही सर.
ए, हाय की मी खाली धर, काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही, त्याकडे ध्यान ठेव.
हा पाहू, हात पाय हलव, हात पाय हलव. शंभू त्याला कृष्ण देतो. हा हात पाय हलव, हलव, काय होत नाही ते, तुला पडून देत नाही ते.
हा, फक्त हात धरू नको, माझं बडायला लागल्यावर, नाही तर माझ्या सकट तू.
हा हलव हलव इकडे. हा या इकडे साईडला, या इकडे, या इकडे, इकडे साईडला.
अगं हात धरू नको, मी कसं पाहू?
हा इकडे हात हात पाय हलव इकडे. हा येतं का इकडे साईडला असं?
चल शंभू.
या इकडे साईडला असं. नाही कोण नाही काय इकडे. हा या हात पाय, हा हात पाय हलव, हात पाय हलव नुसतं.
हा
हलव इकडे.
हात पाय हलव की, हाय का नाही हात पाय तुला?
हा ये ये इकडे, ये ये इकडे साईडला.
ओ, पाणी मारू नका.
हा
हा ये इकडे, इकडे साईडला. काय ते पडून देत नाही. हा कडे कडेलाच हात पाय हलव. हा हलव, काय होत नाही.
शंभू तुझा ए तू तुझा बिस्तारा तिकडे न्यायला की जरा. हा अगं माझ्या बोकांडी कुठं मग? हा
इथं उभं राहायला जागा नाही, पलीकडे कडेला जाऊ दे.
चल चल पलीकडे.
फिरवलं.
हे मला पोरगी बुडवल्याशिवाय का सोडत नाही.
ते ते पा- ही जी आहे ना ती रबर, ती नीट हे कर.
चल हात दे.
पोटाखाली राहू दे ते,
पाय पाय धरला,
पोटाखाली.
पाय धर
कृष्णाकडे लक्ष द्या.
कृष्णा.
हाय ती. अरे
आव इकडे या,
हाय, हाय. हा, ये इकडे माघारी फिर, माघारी फिर आता पूजा.
चला मागा. ह्यो काय म्हणतोय कानात मम्मीचा प्रेम करू.
मम्मीचा प्रयास कर. हा फिर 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 तिकडे फिर.
जा पलीकडे.
या या या, मी हा इकडे या.
जमनी शिकली पावाला काय जावा.
याला आता घालशील मला.
अरे वा,
काय ते सोडायचं नाही फक्त.
भिऊ नका, भिऊ नका, भिऊ नका.
सोडायचं नाही
हा ते लय करा करा गिरीकडे पुढं ओढ माग माग ओढ.
ह्याला, सोडू नको नाही तर जग सोडशील.
हा त्याला सोडलं की काय खरं नाही.
कस काय वाटलं?
मध्ये गेल्या ब्या वाटतंय.
काय नाही होत. ओके आता समजलं का?
बस.
अयो वरच्यातली हवा गेली दाजी.
हवा हवा मार,
त्यातली गेलेलीच आहे.
आवाज नव्हती
नव्हतीच का?
हवा मार, हवा मार.
आधीपासूनच नव्हती त्यात.
थांब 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 बाई, हवा मारतो.
नाही नाही, हवा मार ना पुरा आहे ना आपल्याकडे पंप.
नाही बसत, नाही बसत, निघती त्यातली हवा.
कस काय
पंक्चर आहे ती. मी माझ्या तसंच पळतोय.
पंक्चर आहे का?
हो मामी जाम धरा.
आणि तू का सोडलं? धर की धर, थांब
तुम्ही सोड सोड म्हणता.
हा, ते बरोबर.
थांब, पाणी काढू दे, पाणी काढू दे. ओके आता उडी मार.
पिवडे कशी बघती.
बरोबर.
हा उडी मार का धर.
नको.
फक्त हात, हा ते पोटाच्या खाली ते सोडायचं नाही फक्त.
हा पोटाच्या खाली धरायचं. ओके गो.
ते ते नाही सुटलं ना मग काय होत नाही.
आता हा आता बघा एकटीच पोहते.
हा ते सोडायचं नाही,
मामी भिऊ नका, मामा पप्पा आहेत.
आता मित्रांनो बघा पूजा पोहायला शिकली, आता एकटीच पोहणार, मी हात नाही लावणार. ओके गुड गो.
फक्त ते सोडायचं ना पोटाखालनं, पोटाखालनं सोडायचं नाही फक्त.
सोडायच ना. जा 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 जा, जाऊ द्या जाऊ द्या बघा.
हा सोडा, हात हात पाय हलव. हा
हा
शिकली का? फक्त ते सोडू नको. हा ध्यान ठेव तिच्याकडे,
होय दाजी, होय पंक्चर करायचं का?
करून जाईन खाली.
सोडू नको पूजा,
भया आहे.
हात पाय हलव फक्त, हात पाय हलव.
बॉम्ब आहे तिथे.
भ्याव वाटतंय व.
काय नाही, तुला ती पडून देत नाही, ती सोडायचं नाही फक्त, ते ती सोडायचं नाही फक्त.
रेडी. चला आता शिवना पाणी खेळू आपण. आता शिकले की पवाय.
नाही
मला ये शिवाय मी बुडी मारतो.
नाही. गं बसा की. गं बसा की.
दमाने दमाने दमाने
दमाने दमाने मामी, सोडू नका दमाने.
बघ,
सोडा. सोडा की.
वडत चालले काय? सोडू नका ते,
सोडू नका की. वाव.
तुला ते पडून देत नाही, तू बेहू नको फक्त, ते सोडू नको फक्त.
वाव.
त्याला आपण उलटी पावती काय म्हणत त्या, उलटी पावती का काय ती उलटी पावती काय नाही, ते सोडू नको फक्त, काय होत नाही पडत.
बघताय माझं. हो हो नको नको.
तर अशा पद्धतीने पूजा पोहायला हे मला सोडे, ए सोडे सोड की.
कृष्णा तर रे नुसतं उन्हात कळतोय.
अशा पद्धतीने.
पाण्यात आहे ते पण पाण्यात.
अयो माग माग चालली.
हात पाय हलव की मग पुढे सरचीन.
ए काय तर चावलं सर. अगं मासा आहे.
हात पाय हलव पुढे चल की मग.
आम्ही माग चालली. माग चालली.
जा
धरा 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 की.
जा माग जा. देवा देव कुठे?
माग चालली.
हात पाय हलव.
ए त्याला धर नको, त्याला धर नको.
ते ते सटक ना मग त्याला धरलं तर
हा
हातातलं सोड, हात ते सोड नका, तू कुठं जाऊ दे विहिरीत तुला पडत नाही.
धर पाय धर माझा, चल तुला नेतो.
आ, गेला कुठं पाय पाय गावला गावला गावला.
धर धरला.
चाललं मागे मग.
अगं धर की नीट पाय.
हात द्या,
हो
हा
हात द्या.
बर जाऊ जाऊ.
लागलं का पाय आलाय हातात.
हा
पाय वर धरले खालवर.
पाय धर की, धर की पाय.
मला बुडवताय कशाला मग?
कुठं पाय उडवतो? धर पाय, पाय धर.
मला बुडवू नको, पाणी लय खराब आहे. आ, टाकलं नका करू.
ज्ञान बस हा ज्ञान धरायचा, ज्ञान पडू नाही म्हणून, पडू नाही म्हणून ज्ञान धर की.
लागा ना माग मला. शंभू आ, मागं चालली, मागं चालली.
मोकार भीती हिला थांबा, बुडवतोच आता.
काय होत नाही,
आ!
आता काय करतो माहिती का? मजा करतो, खाली जातो आणि पाय
भाऊ मागं चालली.
नाही काय होत.
ओढतो.
हात पाय हलवायचे, पुढे चालायचं आपण. हा हलवा हात पाय हलवायचे, पुढे पुढे जायचं,
आ, आ,
पुढे पुढे जायचं. हा काय होत नाही. ये इकडे असं. ए? काय काय झालं?
आ,
जा की कृष्णा.
त्यांना सांगा की मग. ओ, माझ्या पायाला बेंड झालं.
जा.
होय होय.
चला मासा भेटला लय मोठा. वा वयो
निसस्त ही पाणी भरलं याच्यात.
यो
ओ, मला एकटीला सोडलं का हो?
बस. अग बाय, तिकडं तोंड दाखव आपलं.
आलो की असं.
हा
ती मला ती बघ. आले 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 कडून आली आले. अयो टेक बाय काय हे करा इथं. अहो आ, माघारी चालेल की. हो.
ए का फिरते उग?
आ, पाणी फिरवतंय.
ए कृष्णाला ध्यान ठेवा काय कसरत.
हा उतर जा, नीट
अहो लागल.
ए शंभू इकडे.
उतर.
शंभू
हा बाई, अयो.
अगं नीट उतर, दे सोडून मला.
कसं करते तुम्हाला?
ती गोळा होतं बॅग पडायला
आ, कसं करताय?
जा.
तिकडं तिकडं सोडा तिकडं.
हा काय रे?
ती गोळा होतं त्या वाटतं मी कृष्णा पडून एखाद्या वेळ.
आलो बाबा.
हा नाही तिकडे कलर करायला जाऊ काय कर.
ए ए पूजा बस का.
अयो अहो हे थांबायचंय.
हा चल एक उडी मारू. हा चल थांब.
टाकायचं.
हा
पैशा तुला पाहायचंय का?
अहो टाकायचं कुठं आहे? अहो.
आयो
हे.
हा पिवड्या बघ, पिवड्या कशी बघ बघ.
अयो. अरे बाबा कशी तर.
तर पूजा पावली, आता मी मुटका मारतो.
हा चला सारखं तिकडं, मी इकडे जाते. अयो हम्म.
पडलो पडलो.
मारू का मुटका?
हा मारा.
हा मला नीट बसायला पालती मांडी पडली माझी.
चल का सर, मुटका मारा मला.
भाऊ पण बसलं होय.
बसलो.
आलो.
देऊ का त्याच्यात?
हा नाही करतोय दबतोय असं.
अलीकडं असलं.
उडला का?
हा उडलं उडलं.
तर मला नीट बसू दे आधी.
नीट बस.
थांब पायाचा ना. मला उतरू दे आधी, थांब. तर मला उतरू थांब पूजा, थांब, मला उतरू दे, मग मी ध्यान ठेवून मला उतरू दे आधी, थांब.
हा ए नीट बस.
ओ my God.
ती बी बसली कडे, ध्यान ठेव. आता कशाने उतरतोय? अरे, ही पोर. हा, उतरा काय उतरा.
फक्त पंक्चर होणार.
हा? काय?
पंक्चर पंक्चर असं फिरवा फिरवा असं.
हा पंक्चर.
आ गाय गाय.
यायचं तर मला नको.
आयला भारी गाड्या मस्त आहे.
अहो आम्ही समुद्रात घेऊन गेलतो दाजी, लय मजा वाटत.
हा हा, नाही, भारी वाटतंय मस्त, फक्त पंक्चर नाही पाहिजे, पंक्चर नाही पाहिजे हे.
पाच जण बसतात, पाच सात जण बसतात.
पंक्चर नाही पाहिजे, नाही तर लय भारी आहे.
हा पंक्चर.
नाही आलं नाही मग खालचंच येईन. ए, झोपा मस्त पैकी झोप.
चला पत्ता बोल, किधर जाने का?
मस्त आहे ना, भारी असं.
पत्ता बोल, पत्ता बोल.
एक नंबर गाड्या मस्त.
बोलू काय? पाणी लाव का?
ए लावा लावा.
पिवळे कशी बसले पिवळे.
ती मला सोड नाही, पाय मला वर पण घेऊन द्याय ना, या लगेच धरून ठेवती.
पिवड्या बाय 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 बाय.
कोणी काय चाललंय ह्याचं आज चलू दे आपलं गप बघावं.
अरे पाणी आलं, पाणी आलं, बुडात पाणी आलं, तिथं पाणी आलं.
हो तसलं धरायचं कुठं गेलं माझं?
थांबाय, हे दो दोन गिरायक बिना पवायची इथं. अजून काय?
पवा येत नाही. अरे पाणी आलं, लय पाणी आलं गड्या, लय पाणी आलं.
हे नाही नाही बुडत.
हा?
दाजीच्या अंगावर.
हा काय
हा?
ती एकटं चालेल.
थांबा कृष्णा, चेष्टा मारून शंभू.
ए, गप्प आहे बाबा.
हा ओके थांब, मला उतरू दे. उयो, खाल्लं फुटलं या, खाल्लं फुटलंय दाजी, पाणी येतंय खाल्लं का?
उडी मार, उडी मार खाली.
आईच्या गावात
तिला बघ ती.
फुटलंय फुटलंय. चला माघारी, पाणी शिरायला लागलं आतमध्ये.
ए, उतर आता.
चला बस करा. पाणी पाणी पाणी. हा फुटलंय,
बस बस, लय पाणी आलं शेत आता.
उतर.
कुठलं कसं
ते आता एवढं यातन कसं आणलं तू नाही बघितलं मग.
उघडत आणलं
चल
तिला हे कर.
या लागलं की.
ए बाहेर जा.
मी पण जाते बघ.
हा उतर की मग.
झालं.
हा उतर के, उतर के.
पलीकडे टाकलं सगळं.
एवढं खात कशाला असते? अगं उतर ना त्याच्या आईचा राडा.
शंभू द्या.
हा उतर, थांब की उतर केला का?
लागल हा दगड, दगड लागल.
हा
पवा मासा.
Okay
मग
sir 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 sir
अयो, कसला असलंय काय?
काय केलं?
लागलं मला,
मी तर पाण्यातच बसले.
लागलं. अयो
आता शंभू आला कशाने एकटा.
शंभू थांब सर, थांब की पोरा मारतो.
थांबते.
हात दे माग. अरे कुठे गेला? थांब मला हे उडी मारू दे.
आम्ही धरते त्याला.
थांब थांब सर माग.
टाकली मागं.
हा सर आता उडी मारतो शंभू सर. Let's
बाबा, मला त्याच्यात जायचंय छोट्या.
छोट्या जायचंय.
ओके.
ये.
हम्म.
आ! लय मजा आली.
बाबा, मला त्याच्यात जायचंय.
आ
बाबा, तुम्ही कशा बसला?
काय?
मला त्याच्यात जायचंय.
ए थांब रे.
त्यातलं पाणी काढावं लागणार आता.
तुम्ही का बसला मग?
अरे मग मग थांब उतारतो बाबा. थांब शंभू उडी हाणतो. ए माग का चाललंय शंभू?
पिवड्याला काय गेलं निवांत पडते.
मला त्याच्यात जायचंय.